आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी आमच्या प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे. अशा पद्धतीने जर हा कारभार इथे चालला नाही तर आम्ही येत्या काळामध्ये आमची शिवसेना स्टाईल आहे आणि ती सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना प्रख्यात आहे. इथून पुढे आम्ही आल्यानंतर आम्ही भगिनी आहोत. आता तुम्हाला माहिती आहे सोफिया कुरेशी आणि त्या आमच्या दुसऱ्या ताईने व्योमिका सिंगने घुसून मारलेला आहे.
भूमिका सिंग.
नारी नारायणी आहे, तर नारी शक्तीला काही तुम्ही गृहीत धरू नका.
मागील काही दिवसांपासून कोपरगाव शहरासह ग्रामीण भागामध्ये विजेचा लपंडाव सुरू आहे आणि त्यामुळे विजेचा जे खेळखंडोबा वारंवार होतो, अनियमित जे वीज पुरवठा खंडित केला जातो तो कुठेतरी थांबवावा अशी मागणी जी आहे तर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि आज या ठिकाणी कोपरगाव वीज वितरण कार्यालयाला त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे. आपल्यासोबत काही शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख विमल पुंडे, त्याचबरोबर काही कार्यकर्ते, काही महिला आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर काही नेमकी तुमची मागणी आहे?
आमची हीच मागणी आहे की थोडा जरी पाऊस झाला तर MSEBचा हा गलथान कारभार की वीज गेली की ते परत त्याकडे लक्षच देत नाही. तिथं नेमका काय प्रॉब्लेम झालाय, तिथे काय काय दुरुस्ती करणं आवश्यक आहे ते ते बघतच नाही. आणि तास तास 4-4 5-5 तास त्या ठिकाणी वीज काय असते, बत्ती गुल आपण म्हणतो, वीज गायब असते. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये नागरिकांना तीव्र त्या त्रासाला सामोरे जावं लागतं. त्या ह्या MSEBच्या गलथान कारभाराबद्दल त्यांचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही महिला आघाडीचे सर्व महिला आलेलो आहोत या ठिकाणी.
तुम्ही काय म्हणशाल ताई? तुम्ही एक ग्रामीण भागातला मुद्दा मांडला, आदिवासी पट्ट्यातला एक मुद्दा मांडलेला आहे, काय?
सध्याची जर आपण परिस्थिती बघितली तर 40 ते 41 डिग्री अंश सेल्सिअस तापमान सध्या आपल्या महाराष्ट्रात आणि उकाड्याने जे नागरिक सध्या त्रस्त झालेले आहे, ह्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून कोपरगाव तालुक्याच्या कोपरगाव महिला आघाडीच्या वतीने आम्ही जे निवेदन इथं MS Dhande साहेब यांना, अभियंता साहेब यांना दिलेलं आहे, तर आम्ही त्यांना फक्त एकच विनंती करतो की साहेब, कोपरगाव तालुक्याचं आधीच नाव विजेच्या बाबतीत खूप खूप बदनाम झालेलं आहे, याच्या नंतर आपण ही नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून काळजी घ्यावी. कारण जर इथं कोपरगाव तालुक्यात लाईट जर गेली ना तर दिवस दिवसभर लाईट येत नाही आणि जे उकाड्याने सध्या नागरिक त्रस्त होत आहेत ना तर अक्षरशः न कळत का ना नागरिक आहे ना MSEBला शिव्या देत आहेत. आणि बरं आपण सामाजिक म्हणजे जे सामान्य नागरिक असो किंवा पदाधिकारी असो त्यांना कुणी इथे फोनही केला तरी हे प्रति उत्तर देते नाही. मग हे किती दिवस चालायचं, कशासाठी चाललंय हे? त्यांनी ना आता बस एवढीच आम्ही त्यांना सर्वांनी महिला आघाडीच्या वतीने विनंती केली का आता तुम्ही हे जे गहाळ प्रकरण आहे तुमचं पूर्णपणे थांबवावा आणि लक्ष द्यावा आणि आता इथून पुढे नागरिकांची गैरसोय होऊ नये हीच विनंती आम्ही त्यांना केली. बस.
अजून काही महिला भगिनी आहे, काय नेमकं लाईट गेल्यावरती नेमकं काय तुम्हाला त्रास सहन करावा लागतो?
नाही, त्रास आमचा आरोचा प्लांट आहे. आता पाण्याची मागणी तर भरपूर असती, त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे लोक सांगतात पण आम्हाला त्यांना सांगता येत नाही ना. लाईट गेलेली त्यांना तर पाणी त्वरित पाहिजे, फोन केला का लगेच त्यांना पाणी पाहिजे. पण आम्ही असं इथे येऊन सांगू शकत नाही ना यांना, त्यांना सांगू शकतो पण यांना कोण सांगणार, त्याच्यामुळे ती गैरसोय होती आमची.
काही उष्णता खूप वाढलेली आहे, काय एक गृहिणी म्हणून तुम्हाला काय त्रास होतो?
काय नाही, आता आम्ही इकडे फोन केले तर ते फोनही उचलते नाही. 5-5 6-6 तास लाईट नसती. घरात आमचे वृद्ध माणसं असतात, खूप सिरियस पेशंट असतात, त्यांना खूप असा उकाड्याने खूप त्रस्त होतात ते. त्याच्यामुळे यांनी काहीतरी केलं पाहिजे त्याच्यावर आता.
नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं तर जे वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे जे विजेचा लपंडाव वारंवार सुरू आहे, थोडा जरी पाऊस झाला की लगेच या ठिकाणी वीज पुरवठा खंडित केला जातो. त्यामुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होणे यासाठी उपाययोजना करण्यात यावी अशीच मागणी या ठिकाणी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे. विशाल लोंढेसह मोबिन खान, माय न्यूज, कोपरगाव.